नमस्कार नमस्कार, हा हॅलो, कशा सर्व. तर आज आपला ब्लॉग आहे रेसिपीवर आधारित, म्हणजेच आपण रूमवर बनवणार मटण. तर मटणासाठी आपण रेसिपी सांगणार आहे, म्हणजेच की मटण कसं बनवतात आणि आम्ही कसं बनवलं ते दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, सर्व पहिले बॉईल करायला टाकलेलं आहे मटण, म्हणजे <clears throat> एक किलो मटण आणलेलं आहे आपण. हे मटण आणलेलं असं आणि शिजवायला टाकलेलं आहे. तर यामध्ये टाकलेलं आहे आपण टमाटर, पालक थोडी कापून, मेथी, त्यानंतर त्याच्यात मटण टाकलं होतं फ्राय करायला आणि सर्व मटेरियल टाकून दिलेलं आहे. हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. आणि आता याचं सूप तयार करायचं आहे. तर सूप स्पेशल बनवणार आहे आणि त्याच्यानंतर भाजी करायची आपल्याला. तर अशा प्रकारचं हे सूप तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, मेथी पालक सर्व टाकून. तर थोडंसं व्हायचं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं होऊ द्यायचं आहे याला चांगलं बॉईल. आणि त्याच्यानंतर याची करायची आहे भाजी. त्यासाठी आपलं लसूण घेतलेले पेस्ट, आताच काढलेलं लसूण पेस्ट, सांबार आणि थोडंसं पालक, मेथी आणि कांदा थोडंसं कापून घ्यायचं आहे. कांदा कापून घेणार आहे आपण. थोडंसं राहिलेलं आहे त्यातलं कप मटेरियल कापायचं, ते सर्व तुम्हाला भाजी करताना दाखवणार आहे काय काय टाकणार आहे, कोणता मसाला घेणार आहे, कसं घेणार आहे. तर बघू शकता मी आज मटणाची भाजी कशी करणार पण करणार आहे आम्ही. तर अशा प्रकारचं मटण आहे सर्व. कारण घरचे काही नाही, घरचे तर मी जे आहे ते व्हिडिओ दाखवतो आणि इथलं रूमवरचे पण व्हिडिओ दाखवत आहे. कारण बघा सर्व काही अडचणी येतातच, पोळ्या पण टाकायला लागते, भाजी पण बनवावी लागते बऱ्याच वेळा. तर अशा प्रकारचे सर्व काही पोळ्या बनवलेल्या आहे. दाखवलं तुम्हाला एक पोळी आणि आता दुसऱ्या पोळ्या पण बनवत आहे. पोळ्या झालेल्या आहे, दोन तीनच राहिलेल्या आहे. लगेच पोळ्या दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा रेसिपीसाठी हे आता भाजी बनवणार आहे. भाजीसाठी कांदा घेतलेला आहे, लसणाची पेस्ट घेतलेली आहे, म्हणजेच हा सर्व अद्रक आणि लसण घरी काढलेला आहे सर्व. आणि फक्त आपण थोडासा मसाला काहीतरी आणलेला बाहेरचा, कारण ऑलरेडी पहिल्यांदा सांगितलेलं सूपमध्ये काय काय टाकलेलं आपण, तर टमाटर, मेथी, पालक आणि ते थोडं मसाला आणलेला आहे, ग्रेव्ही वगैरे. आणि अशा पुड्या बघा आता कसं आहे, जशा पाहिजे तशा काही जमत नाही, पण तरी आम्ही करतो. चला आपल्या हातची बनते, मेसपेक्षा तरी चांगली लागते. आणि सूप पण बघितलेलं आहे, चांगलं लागलेलं आहे, टेस्टी दादांनी सांगितलेलं आहे कशा प्रकारचं सूप झालं. तर तर सूपसाठी भांड्या घेऊ ना आपण एक दुसऱ्या भांड्यात घेऊ, ते करावंच लागणार स्पेशल.
तर पोळ्या झाल्या आहे, दोनच पोळ्या राहिल्या, दोन तीन पोळ्या आपण परतून टाकू आणि लगेच तुम्हाला भाजी दाखवतो कशी बनवतो आम्ही. तर कारण मटेरियल सांगितलेलं काय काय घेतलं भाजी. तर मी आधी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला पोळ्याचा, म्हणजे त्या गाणं होता आणि त्याच्या पोळ्या करताना, तर तो व्हिडिओ
अभी मैं बनाता हूँ भाजी.
तर आता कसं आहे, पोळ्या टाकल्या मी, त्याला माहीत आहे की हा पोळ्या चांगला बनवतो, म्हणजे आमच्यापैकी बरं, बाकीच्यापैकी तर नाही सांगता येत, पण थोडंसं आमच्यापैकी चांगलं बनवतो, त्याच्यामुळे पोळ्या करत असतो बरंच वेळा. आणि सोबती बनवत असतात भाजी, तर त्याची पण मदत आहे, कारण हे कापकूप सर्व त्यांनीच केलेलं आहे आणि भाजीचं सर्व तयारी पण त्यांनी केलेली आहे. फक्त सूप वगैरे तुम्ही बॉईल करताना तुम्हाला सांगितलेलं आहे कसं केलं तर. तर आता सर्व आलेलं आहे सोबती म्हणजे दादा, आणि सर्व आपल्याला करायची आता भाजी तयार. तर त्यासाठी आपण तेल वगैरे टाकणार आहे सर्व. एक आहे अंदाजे मापापुरतं आपली भाजी आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या भाजीच्या हिशोबाने आपल्याला तेल मसाला होईल असं. हो ना. तर लसणाची पेस्ट होत आलेली आपली, थोडंसं लाल, कारण त्याला एकदम झाली तर जळते ते, त्यामुळे तिला थोडंसं होऊ द्यावं लागते फ्राय. कोणती फ्राय म्हणतात त्याला?
शॅलो
शालो फ्राय. आणि आता टाकत आहेत नाही आपण कांदा. कांदा होऊ द्यायचा पूर्ण बॉईल चांगल्या प्रकारचं लाल होईपर्यंत. जेवढं त्याला लाल होईल तेवढं ते चव येते त्याला, चवीला चांगलं लागतं. कारण बॅचलर लाईफमध्ये म्हटलं की थोडासा प्रॉब्लेम येतेच स्वयंपाकाचा. स्वयंपाक करताना खूप साऱ्या अडचणी येतात की बा काय करायचं, बनवून खावं लागते.
बनवून खावं लागतं स्वतःला.
तर पोळ्या बनवणं सर्वात महत्त्वाची अडचण असते भांडे धुण्याची.
थोडा भेट.
भांडे तरी बनवू, म्हणजे स्वयंपाक बनवू शकते एक दोन जण कसंही बनवतात, पण भांडे धुवायचं म्हटलं की ते खूप जीवावर येते. तर बघा अशा प्रकारचे भांडे अर्धवट भांडे जे असतात तसे असतात घरी आणि माहेरी गेलेले असतात, तर त्यावेळेस उपाशी राहायची पाळी येऊ नये, थोडंसं शिकल्याला बरं असते. तर आता आम्ही बरेच दिवस झालेले इथं रूमवरती स्वयंपाक वगैरे बनत आहे आणि हा व्हिडिओ खूप दिवसानंतर टाकलेला आहे रेसिपीचा.
तर पहिले मला वाटत होतं की रेसिपीचा व्हिडिओ टाकावं की नाही टाकावं, कुकिंगचं टाकावं की नाही, आणि आता घेत आहे. तर आम्ही हा चटणी टाकलेली आहे त्यातनी छोटा चम्मच आमच्या हिशोबाने घेतलेला आहे तिखाच्या मापानं.
ग्रेव्ही मसाला,
आणि हा ग्रेव्ही मसाला आहे पहिलाच. आता याला होऊ द्यायचा आहे फ्राय चांगलं. बघा लाल लाल दिसत आहे चटणी टाकल्यामुळे पण, आणि ग्रेव्ही होऊ द्यायची आहे.
हळद थोडी, थोडी हळद,
टाका थोडीशी थोडी हळद, कारण सूपमध्ये पहिल्यानं हळद टाकलेलं आपण भरपूर, आणि टमाटर पण टाकलेलं आहे सूपमध्ये, त्याच्यानंतर टमाटर नाही टाकलं आपण, आणि बाकीचं मटेरियल पण जास्त घेतलेलं नाही.
ग्रेव्ही मसाला,
तर बघा मसाला घेतलेला थोडासा गरम मसाला आणि आपली ग्रेव्ही ग्रेव्ही सोडा ना थोडी सर्व, बस. तर जास्त जणांची भाजी नाही, चिकन जणांची भाजी आहे, त्याच्या हिशोबाने जास्त मटेरियल लागत नाही आपल्याला.
मीठ टाकले ना, मीठ राहिलं.
मीठ घेतलेलं आहे, मीठ राहिलं होतं टाकायचं, कारण पहिलं सूपमध्ये टाकलेलं आहे. सूप कसं थोडं खारट लागते ना, आणि खारटच चवीला चांगलं लागते, त्याच्यामुळे सूपमध्ये टाकलेलं आपण मीठ. त्यामुळे भाजी थोडं कमी करायचं, आणि भाजी थोडं कमी असलं तर नंतर घेता येते, त्याच्यामुळे मीठ जास्त घेत. आणि आता भाजी आपण त्यातनी सोडत आहे सर्व, थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे त्याला, कारण एकत्र यायचं सर्व एकजीव होण्यासाठी मटेरियल थोडं मला वाटतं लागत आहे ते आपल्याला पूर्ण भिजवा लागणार आहे खाली.
बरोबर याला थोडी.
सर्व मटण जे आणलं होतं आपण ते सोडलेलं सर्व येत नाही, थोडंसं होऊ द्यायचं आहे त्याला वाफेवरती, एकजीव होईल आणि पूर्ण सूप त्याला मटणाला लागून जाईल. म्हणजे एकजीव होण्यासाठी सर्व फ्राय करायचं आहे पहिलं. त्याच्यानंतर आता आम्हाला थोडंसं राईस पण टाकायचं आहे, त्यासाठी बाजूला तयार करायचे आहे राईस. कारण भाजी म्हटलं की थोडंसं राईस आलाच, त्याच्याशिवाय जेवणाची मजा येत नाही. हलकासा थोडासा एक दोन चम्मच राईस पाहिजेच नंतर पोळी खाणं झाल्यानंतर. पुढे दाखवल्याचं तुम्हाला कशा केल्या तर तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही की पोळ्या कशा वाटतात तुम्हाला, तर योग्य वाटतात काय किंवा खूपच तीव्र आहेत अशा केलेल्या आहेत. काही जण नाव ठेवतात, काही जण चांगले म्हणतात. तर आलेलं आहे आता थोडंसं झालेलं आहे, उकडे वगैरे येत आहे याला. त्यातनं थोडंसं पाणी सोडायचं येत नाही, जेवढं लागेल त्याप्रमाणे.
तर आपल्याला तिघाच्या हिशोबानं पाणी सोडायचं आहे तिथनी. हा बघा, एक प्लेट टाकलेली आपण अंदाजी. तर आपापल्याप्रमाणे आपल्याला पाणी घेता येते, कारण दोन ते तीन प्लेटा खूप होते. जेवढं मटेरियल असेल त्याच्या हिशोबानं पाणी घ्यावं लागतं येत नाही.
टाकतो थोडंसं नंतर.
तर मला वाटते एक एक प्लेट सोडलं तरी होऊन जाईल. तर आपण थोडंसं सलाद पण घेत आहे भाजीसोबत, तर आपण थोडंसं चांगलं राहते शरीरासाठी. तर थोडंसं दादा कापत आहे, दादा सांगतात आपल्याला कसं आहे काय आहे. तर सलादसाठी, सलादविषयी सांगा थोडं.
आपण तर सलाद हे असते, तर आपण हे सलाद घेतलं, याच्यामध्ये रफेज जास्त प्रमाणामध्ये असते आणि रफेजमुळं आपल्याला जे आहे त्याच्यामधून आपलं पोट साफ होणं, याच्यामध्ये परत काही मायक्रोन्यूट्रियंट्स असतात, तर ते आपल्या मायक्रोन्यूट्रियंट्स आपल्याला मिळतात आणि त्या मायक्रोन्यूट्रियंट्समुळं आपल्याला आपली इम्युनिटी वगैरे प वाढण्यासाठी मदत होते. आणि हे आपल्या जेवणामध्ये आपल्याला रफेज मिळतात आणि मायक्रोन्यूट्रियंट मिळतात आणि याच्यामुळे आपलं पोट साफ राहण्यासाठी मदत होते आणि आपली इम्युनिटी पॉवर इम्युनिटीसुद्धा पॉवर वाढण्यास मदत होते, एवढं सांगतो.
ओके, बस ठीक आहे. तर हा हलकासा सलाद घेतलेला आहे, आपण खूप सारा ॲड करू शकतो.
आणि आणि आपण
कोणी दही करतात, काही म्हणजे जसं जसं लागेल तसं वाढू शकतो याच्यात.
आपण याच्यामध्ये कांदा, कोणी बीट ॲड करू शकतो, का गाजर ॲड करू शकतो. त्याच्यानंतर आपल्या आपल्याला जे आवडीचं आहे पालक ॲड करू शकतो, मेथी ॲड करू शकतो.
सर भाजीपाला वगैरे जे जे असते कच्चं कच्चं मटेरियल त्याच्या हिशोबाने ॲड करू शकतो.
हां, तर ते आपण याच्यात ॲड करू शकतो. त्यामुळे आपल्याला कसं आपली इम्युनिटी पण वाढते आणि रफेजमुळे आपले पोट साफ राहते. आणखीन भरपूर फायदे आहेत याचे. त्याच्यामुळं आपण प्रत्येकाने हे आपल्या जेवणामध्ये एका टायमाला तरी ॲड करायला पाहिजे कमीत कमी.
तर बघूया आपण, चलूया. ओके, तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. यूट्यूब फेसबुकला जर असाल तर फॉलो करा. ओके, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.